शिवाजी महाराजांचा
विजय असो, विजय असो.
कुलमणी भूषण छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय असो, विजय असो.
अरे, कांद्याला भाव मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
पिकाला हमी भाव मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
दुधावर अनुदान मिळालंच पाहिजे.
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
थकलेला पीक विमा मिळालाच पाहिजे.
अरे, मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
सरसकट कर्जमाफी मिळालीच पाहिजे.
मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे.
खतावर अनुदान मिळालंच पाहिजे.
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
विजेवर अनुदान मिळालंच पाहिजे.
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
बियाणावर अनुदान मिळालंच पाहिजे.
मिळालंच पाहिजे.
भावांनो, बहिणींनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये शेतकऱ्यांना आंदोलन करायची, मोर्चा काढायची वेळ आली नाही. कारण शिवरायांनी शेतकऱ्यांची काळजी घेतली, त्यांच्या पिकाची काळजी घेतली, जमिनीची काळजी घेतली. म्हणून शिवराय म्हणतात, रयतेच्या भाजीच्या देठालाही हात लावू नका. ही शिवाजी महाराजांची आज्ञा आहे. शिवाजी महाराजांनी शेतकऱ्यांसाठी स्वराज्य स्थापिलं. आज शिवाजी महाराजांच्या विचारांवरच आम्ही निघालेलो आहे. शेतकऱ्यांना वाचवायला आम्ही निघालेलो आहे, शेती वाचवायला आम्ही निघालेलो आहे. आणि म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांचं जे रयतेसाठीचं, शेतकऱ्यांसाठीचं जे धोरण होतं, ते धोरण आज लोकांपर्यंत पोहोचवण्याची गरज आहे. काय होतं छत्रपती शिवरायांचं शेतीसाठीचं धोरण?
होते मनमानी.